नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे लाडकी बहीण नको असं म्हणणाऱ्या महिलांसाठी. मित्रहो, बदलापूरमध्ये काही दिवसापूर्वी चिमुरड्या दोन मुलींवर लैंगिक शोषणाचा अत्याचार झाला आणि त्यानंतर जी निदर्शनं झाली त्या एकंदर प्रकाराला 4-5 पैलू आहेत. कायदा आणि सुव्यवस्था आहे, राजकारण आहे, एकंदर स्त्रीविषयक दृष्टिकोन आणि सामाजिक संवेदनशीलता. पैकी कायदा आणि सुव्यवस्था देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे व्यवस्थित हाताळतील असा मला विश्वास आहे. म्हणजे आरोपीला शिक्षा होईल आणि पीडित मुली आणि त्यांचं कुटुंबीय यांना न्याय मिळेल आणि तो विनाविलंब मिळेल असं मला वाटतं. आता स्त्रीविषयक दृष्टिकोन एकंदर समाजाचा हा अत्यंत नाजूक विषय आहे. तुम्ही स्त्रीवर जरा थोडीसुद्धा बंधन आणायची म्हटलीत की तुम्ही प्रतिगामी ठरता आणि तुम्ही अनिर्बंध स्वातंत्र्य स्त्रियांना द्यायला पाहिजे असं म्हटलं की तुम्ही <clears throat> आधुनिक जगामध्ये जगायला पात्र ठरता. आता सामाजिक संवेदनशीलता आणि राजकारण हे दोन्ही पैलू आत्ता जोरात आहेत, प्रकर्षानं वरती आलेले आहेत. बदलापूरमध्ये आता अनेक ठिकाणी असे फलक लागलेले आहेत की बदलापूरमध्ये जे काही झालं <clears throat> त्यामुळे आम्ही दुःखी आहोत, आम्ही त्याचा निषेध करतो, पण या प्रकरणाचा लाभ घेऊन कुणी विकृत राजकारण करू नये. Our child is not for politics असं स्पष्टपणे सांगणारे फलक बदलापूरमध्ये लागलेत आणि हे मला सुचिन्ह वाटतंय. लोक जागरूक, त्यांच्या हातातून परिस्थिती निसटत होती, बाहेरचे लोक येऊन बदलापूर आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत होते, पण बदलापूरचे जे लोक आहेत, स्थानिक रहिवासी आहेत, त्यांनी परिस्थिती पुन्हा जागरूक राहून आपल्या हातात घेतलेली आहे आणि या प्रकरणाचं काय करायचं ते आम्ही पाहू, तुम्ही बाहेरच्या लोकांनी येऊन इथे राजकारण करू नये अशी तंबी दिलेली आहे. राजकारण म्हणजे काय आहे? एक म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, हे सरकार महिलांना संरक्षण देण्यास असमर्थ आहे, हे सरकार पाडलं पाहिजे, असं निवडणुकीच्या संदर्भात जे राजकारण केलं जातं की आत्ता जे सत्तेवर आहेत ते नालायक आहेत, त्यांना हटवलंच पाहिजे. आणि मग महिलांनी जी निदर्शनं केले त्यामध्ये भीक नको 1500ची, खात्री हवी सुरक्षिततेची. तुम्ही लाच देता आम्हाला 1500 देऊन नकोय आम्हाला, आम्ही नाकारतो, आमच्या महिलांना आधी संरक्षण द्या, अशा प्रकारे मांडणी केली जाते. आणि ही जी माझी लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांची योजना आहे आणि तिला लोकप्रियता मिळत होती, तर ती योजना बारगळावी, ती योजना विफल व्हावी म्हणून या लैंगिक शोषणाच्या प्रकाराचा लाभ उठवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आता उद्धव ठाकरे यांनी उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. तर हे राजकारण काय आहे ते आपण समजून घेऊ. 1500ची आम्हाला भीक नको असं म्हटलं जातं आहे. भीक किंवा लाच कधी दिली जाते? तर निवडणुकीच्या राजकारणात आपली मतपेढी बांधण्यासाठी दुसरं काही आहे, तुम्ही आमचं ऐकू नका, आम्ही चांगले आहोत, वाईट आहोत, भ्रष्टाचारी आहोत, सदाचारी आहोत, काही विचार करायचा नाही, आम्ही तुम्हाला इतके देतोय, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला मत द्यायचं, सौदेबाजी. <clears throat> तर भाजपची एकंदर पार्श्वभूमी, भाजप म्हणजे आधीचा जनसंघ आणि भाजप यांनी आपली मतपेढी, भाजपमध्ये अनेक दोष आहेत पण भाजपने आपली मतपेढी सौदेबाजी करून कधी बांधलेली नाही. आम्ही तुम्हाला हे देतो, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला मतं द्या. आणि भाजप असं करणं शक्य नाही, कारण सगळ्यात मोठा विनोद, सगळ्यात मोठी शोकांतिका भारतीय राजकारणाची आहे ती म्हणजे हिंदूंची मतपेढी नाही. त्यामुळे हिंदूंच्या मतावर तुम्हाला असं निश्चित ठोस राजकारण करता येत नाही. हिंदूंचं मत हे विभागलं गेलेलं आहे, त्यामुळे भाजपवर तो आरोप तुम्ही करू शकत नाही. भाजपची आत्तापर्यंतची जी वाढ आहे ती कार्यकर्त्यांचं काम आणि कार्यकर्त्यांचा विचार या दोन गोष्टींवर प्रामुख्यानं झालेली आहे आणि हे भारतात सगळ्याच पक्षांना म्हणता येईल असं नाही. आता आपण काँग्रेसकडे पाहू. काँग्रेस मतपेढी बांधतं की नाही? बांधतं. काँग्रेसने 1947 पासून मतपेढी मुसलमानांची बांधलेली आहे, मुसलमानांशी सौदेबाजी केलेली आहे. मुसलमानांना तुम्ही आम्हाला मतं द्या, त्या बदल्यात आम्ही तुम्हाला हे देऊ, अशी वचनं, अशी आश्वासनं काँग्रेसने दिलेत आणि ती आश्वासनं काँग्रेस पाळत आलेत आणि मुसलमानांच्या मताच्या जोरावर काँग्रेसने या देशावर राज्य केलं. आता काँग्रेस मुसलमानांना आश्वासन देतं म्हणजे काय देतं, तर तुम्हाला, आणि हा अत्यंत गंभीर 1500ची जी लाच तुम्ही म्हणता त्याविषयी काँग्रेस जे मुसलमानांना आश्वासित करतं ते एकंदर राष्ट्रहिताच्या दृष्टीनं किती घातक आहे पहा. काँग्रेस मुसलमानांना असं सांगतं की तुम्हाला या देशात जसं वागायचं तसं तुम्ही वागू शकता, तुम्ही शरीयतप्रमाणे, तुम्ही इस्लामच्या कायद्याप्रमाणे वागू शकता, घटना तुमच्यावर बंधनकारक आहे असं नाही, भारतीय कायदे तुमच्यावर बंधनकारक आहेत असं नाही. आता हे मी <clears throat> तात्विक बोलतोय पण मी प्रत्यक्ष उदाहरणांना बोलतो. काश्मीर प्रकरण काय आहे? काश्मीर तर लढाई चालू असताना नेहरूंनी लढाई थांबवली कारण नसताना आणि 40% भाग पाकिस्तानला देऊन टाकला. आता उरलेला जो भाग आहे भारतातला, त्या भारतामध्ये, त्या काश्मीरमध्ये 370 अनुच्छेद घटनेचा लागू केला. त्यामुळे जो भारतात काश्मीर राहिला तो उर्वरित भारताशी कधीही एकरूप झाला नाही. आम्ही वेगळे, आम्ही स्वायत्त आहोत, आम्ही जवळजवळ स्वतंत्र राष्ट्रच आहोत, इथे कोणालाही जमीन विकत घेता येणार नाही बाहेरच्या माणसाला. असे अनेक भारताचे सगळे कायदे आमच्यावर लागू होणार नाहीत, आम्हाला स्वतंत्र पंतप्रधान, स्वतंत्र निशाण, स्वतंत्र संविधान पाहिजे, अशा मागण्या केल्या, त्या मागण्या मिळवत राहिले ते. त्यामुळे संपूर्ण भारताचा एक भाग मुसलमानांना म्हणजे अब्दुल्ला फॅमिलीला नेहरूंनी भेट म्हणून दिला आणि त्या मोबदल्यात काँग्रेसनं राजकारण केलं आणि सत्ता मिळवली. हा गंभीर प्रकार आहे. आता हे काच मी सांगतोय सगळं 1500च्या संदर्भामध्ये. आत्ता पुढच्या महिन्यात <clears throat> काश्मीरमध्ये निवडणुका आहेत. त्या निवडणुका जे लढवणारे ते पक्ष त्यांनी आपली घोषणापत्र, शिवसेनेच्या भाषेत वचननामा, त्याला जाहीरनामा, मॅनिफेस्टो म्हणतात, तो नॅशनल कॉन्फरन्सनं म्हणजे अब्दुल्ला कुटुंबियांनी घोषित केलेला आहे. त्यामध्ये आम्ही जर पुन्हा निवडून आलो तर हा 370 अनुच्छेद जो मोदींनी रद्द केला आहे तो पुन्हा लागू करावा अशी मागणी आम्ही लावून धरू आणि त्यात आम्ही यश मिळवू असं वचन दिलेलं आहे. आता 370 अनुच्छेद जो आहे तो पुन्हा लागू झाला तर काय होईल? तो असताना काय झालं होतं? तीन गोष्टी झाल्या होत्या.
हिंदूंचा काश्मीर खोऱ्यामध्ये निर्वंश झाला. लाखो काश्मीरी पंडितांना विस्थापित व्हावं लागलं, काश्मीर सोडावं लागलं आणि निर्वासित म्हणून अन्य भारतात जिथे मिळेल तिथे आणि पडेल त्या अवस्थेत त्यांना राहावं लागलं. आणि काश्मीरमध्ये हिंदू स्त्रियांची प्रचंड विटंबना झाली. हे लैंगिक शोषणापेक्षा प्रचंड भयंकर आहे की नाही? मग याविषयी उद्धव ठाकरे आणि 1500 नको म्हणून रस्त्यावर येऊन निदर्शनं करणाऱ्या महिला यांची भूमिका काय आहे? एका अर्थानं मी त्या महिलांचं अभिनंदन करतो की त्या म्हणाल्या आम्हाला लाच नको, आम्हाला सुरक्षितता हवी आहे, चला तुम्ही जागरूकता दाखवलीत. पण ही सिलेक्टिव्ह असता कामा नये. या लोकांच्या विषयात हे धोरण, या विषयांच्या नाही. सामाजिक संवेदनशीलता ही सर्व ठिकाणी सारखी पाहिजे. मग काश्मीरमध्ये हिंदू स्त्रियांचं लैंगिक शोषण चालू आहे इतकं की निर्वंश झाला. काश्मीर खोऱ्यामध्ये हिंदू स्त्रियांची मासिक पाळी वयाच्या 30व्या वर्षी बंद होते हे सिद्ध झालं. त्या विषयामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि या महिला निदर्शनं करणाऱ्या यांची भूमिका काय आहे? त्या या विषयावर काही बोलायला तयार आहेत की नाही? हा सगळ्यात महत्त्वाचा कळीचा मुद्दा आहे. कारण पहा की उद्धव ठाकरे हे त्यांची जी आघाडी आहे त्यात अब्दुल्ला फॅमिली आहे, त्यात उद्धव ठाकरे पण आहेत. उद्धव ठाकरे यांनी तिथे जाऊन निदर्शनं करायला पाहिजेत. आणि काँग्रेसने आत्ता या निवडणुकीत नॅशनल कॉन्फरन्सशी युती केली आहे. उद्धव ठाकरेंनी अशी मागणी करायला पाहिजे की हे नॅशनल कॉन्फरन्स पुन्हा 370 लागू करायचं म्हणताय तर काँग्रेसवाल्यांनी युती करायला नको अशी मागणी करायला पाहिजे ना. तशी मागणी ते करत नाही आहेत. <clears throat> आता पश्चिम बंगालचं पाहू. तिथे ममता बॅनर्जी कोणत्याही प्रकारे आपल्याकडे जो प्रकार झाला त्याविषयी खेद व्यक्त करायला तयार नाहीत, राजीनामा द्यायला तयार नाहीत किंवा आपलं काही चुकलं आहे असं त्या मानतच नाही आहेत. तर तिथे जो निवासी डॉक्टरवर बलात्कार झाला आणि तिची हत्या झाली त्याविषयी या 1500 रुपये नाकारणाऱ्या महिलांची भूमिका काय आहे? त्या तिथे जाऊन निदर्शनं करणार आहेत की नाही? की डॉक्टर हा देवाप्रमाणे असतो आणि महिला डॉक्टर तिला संपूर्णपणे संरक्षण मिळालं पाहिजे, तिला सन्मान मिळाला पाहिजे, तिच्याविषयी रुग्णांनी आदरानं वागलं पाहिजे, अशी मागणी या महिला करणार आहेत की नाही? त्या तसं करताना दिसत नाही आहे. त्यामुळे ममता बॅनर्जीला सगळे गुन्हे माफ आणि देवेंद्र फडणवीसला मात्र ताबडतोब त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, एवढी एकच मागणी. आणि हा एकनाथ शिंदे हा तर गद्दारच आहे, त्यामुळे त्याला फाशीच द्यायला पाहिजे.
अशी भूमिका घेऊन उद्धव ठाकरे राजकारण करणार असतील तर ते राजकारण देशाच्या हिताला बाधक होईल, देशाच्या हिताला चांगलं होईल असं नाही. तेव्हा भाजप आणि काँग्रेस या दोन पक्षांमधला फरक पुन्हा एकदा आपण समजून घेऊ की भाजपनी मतपेढीशी सौदा केलेला नाही. भाजप हा कार्यकर्त्यांच्या कामावर आणि विचारावर उभा आहे आणि काँग्रेस नेहमी सौदेबाजी करून सत्तेवर आलेली आहे आणि त्या सौदेबाजीमध्ये भारताचं हित त्यांनी काँग्रेसनं विकलेलं आहे आणि महिलांच्या सन्मानाविषयी काँग्रेसनं आत्तापर्यंत किंचितही आदर दाखवलेला नाही. काश्मीर खोऱ्यामध्ये आणि एकंदर काश्मीर राज्यामध्ये हिंदू स्त्रियांची जी विटंबना गेली 70 वर्ष चालू आहे त्याविषयी काँग्रेस बोलायला सुद्धा तयार नाही. काँग्रेसला आपलं काही चुकलं असं वाटत नाही आणि अशा काँग्रेसची युती करणारे उद्धव ठाकरे हे बदलापूरमध्ये जे काही झालं त्यामुळे महाराष्ट्र बंद, देवेंद्र फडणवीसचा राजीनामा, एकनाथ शिंदेंचा राजीनामा अशा आक्रस्ताळी मागण्या करत आहेत. तर हे बदलापूरच्या जनतेनं जसं समजून घेतलं की आमच्या इथे तुम्ही विकृत राजकारण करू नका, तर संपूर्ण महाराष्ट्रानं हे समजून घेतलं पाहिजे की उद्धव ठाकरे जे काही राजकारण करत आहेत ते कोणाच्या सांगण्यावरून करतात हा प्रश्न आणखीन वेगळा आहे, पण ते जे राजकारण करतायत ते विकृत आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.